KOP माझा न्यूज मराठी, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार. कोल्हापूर जिल्ह्याच्या प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी मीना शेंडकर मॅडम ह्या नुकत्याच डॉक्टर झालेल्या आहेत. अर्थात त्यांनी ही डॉक्टरेट मिळवलेली आहे मुंबई विद्यापीठातून. त्यांचा जीवन प्रवास कसा आहे या विषयावरती आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. एक शिक्षणाधिकारी नव्हे तर मीना शेंडकर एक छोटी विद्यार्थिनीपासून ते डॉक्टर मिळवण्यापर्यंतचा तो प्रवास आहे तो आपण उलगडण्याचा प्रयत्न या ठिकाणी आजच्या आपल्या ह्या भेटीमध्ये करणार आहोत. आपल्याला माहीत आहे की असामी असामी हे आपण जे सेगमेंट घेऊन येत असतो त्यामध्ये अशाच व्यक्तींची आपण भेट घेत असतो, त्यांच्याशी चर्चा करत असतो, त्यांच्याशी गप्पा मारत असतो. आज असामी असामी या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहेत शिक्षण अधिकारी डॉक्टर मीना शेंडकर मॅडम. मॅडम नमस्ते.
नमस्ते.
आपलं KOP माझामध्ये सहर्ष स्वागत. मॅडम, आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिक्षणाधिकारी म्हणून काम करत आहात, परंतु शिक्षणाधिकारी म्हणून काम करत असताना आम्हाला एक तुमच्या बालपणाविषयी थोडंसं जाणून घ्यायची इच्छा आहे. कारण मी कुठेतरी वाचनात माझ्या आलं की एक शालाबाह्य विद्यार्थिनी ते डॉक्टरेट आपण मिळवलेले आहे. म्हणजे शिक्षणाविषयी, शिक्षणामध्ये आपण जी काही प्रगती केलेली आहे याबद्दल खरोखरच आम्हाला एक कुतूहल निर्माण झालेलं आहे. कारण जिल्ह्यामध्ये आपण आज दोघेही डॉक्टर झालात, म्हणजे आमचे माध्यमिक शिक्षणाधिकारी असतील, आपणही डॉक्टरेट झालेला आहात. आणि हा प्रवास कसा होता, त्याची सुरुवात कशी झाली, अगदी बालपणापासून आम्हाला ऐकायला आवडेल मॅडम.
हो, आपण ऐकलं ते खरंच आहे. खरंच मी एक शालाबाह्य विद्यार्थिनी होते. तो एक ॲक्सिडेंट होता आयुष्यातला. माझे वडील प्राथमिक शिक्षक होते. माझा 7वीचा निकाल लागला आणि माझ्या 7वीच्या निकालाच्या दुसऱ्या दिवशी हार्ट अटॅकनं माझे वडील एक्सपायर झाले.
अरे बाप.
आणि मग वडील एक्सपायर झाल्यामुळे तो जो शॉक बसतो फॅमिलीला, त्या शॉकनी माझी आई खूप आजारी पडली. तिला पुढचे काही महिने ॲडमिट करावं लागलं, ट्रीटमेंट घ्यावी लागली. आणि ह्या कौटुंबिक ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मुलांना शाळेत घालायचंय हा कोणालाही प्राधान्याचा मुद्दा वाटला नाही किंवा ती आमची प्रायोरिटीच नव्हती. वडील एक्सपायर झाले, आई आजारी होती आणि फॅमिली वेगवेगळ्या होत्या, त्याच्यामुळे मला शाळेत घातलंच नव्हतं आणि मी खरंच शालाबाह्य विद्यार्थिनी होते. मग त्याच्यामध्ये असं झालं, जून महिना गेला, जुलै महिन्यामध्ये तिथं रयत शिक्षण संस्थेचं परिंचेला हायस्कूल आहे. तर रयत शिक्षण संस्थेचे त्यावेळचे प्राचार्य होते रावळ सर. मग रावळ सरांनी एक असा सर्वे केला की 7वी पास झालेत पण 8वीला प्रवेश घेतला नाही, कारण जवळचं हायस्कूल ते होतं रयत शिक्षण संस्थेचं. अशा विद्यार्थ्यांचा तुम्ही सर्वे करा आणि अशा विद्यार्थ्यांच्या सर्वेमध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की मी एक स्टुडंट आहे की मी 7वी पास झाले पण मला शाळेमध्ये 8वीला घातलेलं नाहीये.
शाळेतच गेले नाही.
आणि मग अशा विद्यार्थ्यांचा त्यांनी विशेष बाब म्हणून प्रवेश घेतला.
ऑगस्टमध्ये. आणि मग प्रवेश घेतल्यानंतर पुढचा म्हणजे माझा शैक्षणिक प्रवास सुरू झाला. पण मला सांगायला आवडेल की प्रवेश घेतल्यानंतर 15च दिवसामध्ये आमची युनिट टेस्ट होती आणि त्या युनिट टेस्टमध्ये मी वर्गात फर्स्ट होते.
अरे वा, क्या बात आहे. म्हणजे एक शालाबाह्य विद्यार्थी शाळेत आला आणि पहिल्याच टेस्टमध्ये वर्गामध्ये फर्स्ट आला. पण मॅडम, आपण हे शिक्षण घेत असताना कुठंपर्यंत शिक्षण घेतलं आणि आज तुम्ही अधिकारी म्हणून काम करताय, मग एक अधिकारी होण्याची एक विचार आपल्या मनामध्ये केव्हा झळकून गेला की बाबा आपण काय तर करू शकतो या क्षेत्रामध्ये?
ॲक्चुअल ना माझ्या डोक्यात असा काही विचार होता एवढं क्लिअर मला नाही आठवत आहे. झालं असं की मी रयत शिक्षण संस्थेमध्ये माझा प्रवेश झाला. मी 10वी पास आउट झाले. 10वीला सुद्धा मी बोर्डामध्ये सेकंड आले होते आमच्या तिथे त्या सेंटरमध्ये सेकंड आले होते. आणि मग सेकंड आल्यानंतर लगेच D.Ed.ला प्रवेश माझा झाला होता मेरिटवर. D.Ed.ला प्रवेश झाल्यानंतर समहाव त्या सगळ्या वडील एक्सपायर झाले वगैरे ह्या सिच्युएशनमुळे थोडं लग्नही माझं लगेच लवकर झालं. आणि लग्न झाल्यानंतर असं झालं की मला सुरळीत मी खरं म्हणजे आपण जसं कॉलेज लाईफ असतं किंवा मुलं कॉलेजला जातात आणि शिकतात, असं मी शिक्षण कधी घेतलेलंच नाहीये.
बर.
कारण माझ्या बाबतीमध्ये असं झालंय, मी वयाच्या 18व्या वर्षी जॉबला लागलेली आहे.
अरे वा.
आणि 18 म्हणजे माझं 21/11/95चं जॉईनिंग आहे आणि आता मला 30 वर्ष पूर्ण होतात जॉईनिंग.
बर.
म्हणजे माझे सुरुवात शिक्षक म्हणून त्यावेळी मी केलेली आहे आणि त्यावेळी मी वयाच्या 18व्या वर्षी जॉबला लागले.
म्हणजे आपण सुरुवात शिक्षक म्हणून केली.
त्यामुळे असं झालं की मी रेग्युलर कॉलेजला गेलेच नाही. मी माझं सगळं शिक्षण एक्सटर्नल आहे, म्हणजे BA external पण मला फर्स्ट क्लास आहे, MA external. मग मी MA सुरुवातीला मी हिस्ट्री केलं, हिस्ट्री केल्यानंतर सॉरी सुरुवातीला मी हिंदी केलं, MA Hindi केलं, MA हिंदीला पण मला फर्स्ट क्लास आहे. त्यानंतर मी MA history केलं, MA हिस्ट्रीत पण मला फर्स्ट क्लास आहे. त्यानंतर मी MA education केलं, त्यामध्ये पण मला फर्स्ट क्लास आहे. मग मी सेट दिली एज्युकेशनची आणि एज्युकेशनची सेट दिल्यानंतर म्हणजे अगोदरपासून PhD डोक्यात होतं की PhD करूया. माझे मामा पुणे युनिव्हर्सिटीमध्ये होते आणि मग मामांना असं वाटायचं की हिला गती आहे बाबा शिक्षणामध्ये, तर हिनं करावं. मी सुरुवातीला जेव्हा MA Hindi केलं तेव्हाच मामा म्हटले की तू लगेच PhDचं रजिस्ट्रेशन करून टाक, तू PhD कर म्हणून. पण समहाव मला असं वाटलं की हिंदीपेक्षा माझा हिस्ट्री हा जास्त आवडता विषय आहे, तर आपण आधी हिस्ट्री करू आणि मग हिस्ट्रीमध्ये आपण PhD करूया. पण हिस्ट्री केल्यानंतर माझे एक D.Ed.चे सर होते, परचुरे सर असे. परचुरे सर म्हटले तुला जर खरंच इतिहासामध्ये PhD करायचं असेल ना तर तुला मोडी शिकावी लागेल, कारण आपलं सगळं मराठ्यांचा जो इतिहास आहे ना तो सगळा मोडीमध्ये आहे.
बर. इतिहास आहे मोडीमध्ये.
तो मोडी शिकायची तयारी तुझी असेल तर मग तू थोडं त्या PhDचा विचार कर. तर मी सरांनाही हो म्हटलं होतं, पण समूह तो पण विषय माझा असा मागे राहून गेला.
आणि मग नंतर असं झालं की नोकरी सुरू होते, संसार सुरू होता, ह्या सगळ्या गोष्टी ॲज it is सुरू होत्या. पण सडनली MPSCची ॲड आल्यानंतर माझे एक धीर आहेत, जे आत्ता डाएटला पुणेला आहेत, ते मला माझे धीर म्हटले की वहिनी तुम्ही फार अशा ॲक्टिव्ह आहात, तुम्ही MPSCचा फॉर्म भरा. मी म्हटलं हो का?
बरं.
आणि मग मी काय केलं, ते नेटवर गेले, MPSCची ॲड ऑलरेडी आलेली होती, मग नेटवरचा सगळा सिलेबस काढला आणि मी फॉर्म भरून टाकला.
म्हणजे तुमच्या डोक्यात असं काही नव्हतं की बाबा मला अधिकारीच व्हायचं आहे, असं काही नव्हतं.
हां, असं काही नव्हतं माझ्या डोक्यामध्ये.
बर बर बर.
मी फॉर्म भरला, पण माझं एक होतं, मी एखादी गोष्ट ठरवली, आता मी ती सुरुवात केली ना की मी मात्र ती पूर्णच करते. म्हणजे माझ्या बाबतीमध्ये मला इतकं वाचनाचं वेड होतं की पूर्वी लहान असताना, म्हणजे मी चौथीला होते तेव्हापासून माझ्या घरी पेपर यायचा.
हं.
माझे वडील शिक्षक होते, त्यामुळे तेव्हापासून मला पेपर वाचण्याची आवड होते.
बरोबर.
आणि पुस्तकं पण आमच्या घरी लहानपणापासून वडील पुस्तक आणायचे, आम्ही ती पुस्तकं वाचायचो. मग माझं असं होतं की मला एखादं पुस्तक आवडलं आणि मी जर ते वाचायला सुरुवात केली ना, तर मी त्या रात्री झोपायचेच नाही.
बर.
मी पूर्ण पुस्तक म्हणजे डे नाईट वाचून पूर्ण करायचे, ते खालीच ठेवायचे, तेव्हा मी झोपून जायचे. मग तेव्हा मला झोप लागायची, अदरवाईज मला झोप नाही.
हं.
त्यामुळे तेव्हापासूनचं वाचनाचा वेड म्हणा, वाचनाचा स्पीड म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी खूप मला आपण म्हणूया की फायद्याच्या ठरल्या गेल्या.
हं.
म्हणजे नंतर जरी सगळं एज्युकेशन एक्सटर्नल गेला ना, तर ती तेव्हाची वाचनाची आवड की कधीच मी कुठलं असं फॉर्मली कॉलेजला जाऊन लेक्चर अटेंड केलेलं नाहीये, मी कुठल्या नोट्स काढलेल्या नाहीत. ऑलवेज सिलेबस काढायचा, बाजारामध्ये मिळणाऱ्या नोट्स घ्यायच्या, वाचायच्या आणि परीक्षा द्यायची. हाच माझा स्वतःच्या शिक्षणाचा पॅटर्न ठरलेला आहे
शालाबाह्य विद्यार्थ्याचं बाह्य शिक्षण आपण विद्यापीठात घेतलेलं आहे.
असं म्हणता येईल. Yes yes yes.
<laughs> तो विभागच असतो बाह्य विद्यार्थी.
हा, मी नंतरचा म्हणजे मी रेग्युलर BA मी रेग्युलर केलं, पण MA मी एक्सटर्नलच केलेलं आहे.
हं. हां.
म्हणजे MA history पण मी एक्सटर्नल केलं, MA Hindi पण मी एक्सटर्नल केलं.
किती वर्ष आपण शिक्षक म्हणून काम केलं?
सुरुवातीला मी 15 वर्ष केलंय.
15 वर्ष जिल्हा परिषदेकडे.
15 वर्ष जिल्हा परिषदला. Yes yes yes. नाही, ZP थोडे दिवसच होते, नंतर आमची शाळा पुणे कॉर्पोरेशनला गेली होती, पुणे कॉर्पोरेशनमध्ये, पुणे मनपाला होते.
बर. ते महानगरपालिका पुण्यानंतर
येस.
आपण अधिकारी म्हणून त्या ठिकाणी आपली निवड झाली किंवा आपण सुरुवातीला मग शिक्षणाधिकारी या पदावर आपली नियुक्ती झाली का अन्य?
नाही, सुरुवातीला आमची क्लास 2ची ॲड होती. सुरुवातीला आमची क्लास 2 म्हणून 2011ला मी जॉईन झाले होते.
हं.
पण ज्यावेळी मी 2011ला जॉईन झाले, तर 2010मध्ये शिक्षणाधिकारी पदाची ॲड आली होती. मी तो फॉर्म भरलेला होता आणि 2011मध्ये त्याचा निकालही आला आणि त्याचा इंटरव्ह्यू झाला. आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये मी क्लास 1 पण डायरेक्ट आहे.
बर.
म्हणजे क्लास 2 पण मी डायरेक्ट एक्झाममधून सिलेक्ट आहे आणि क्लास 1 पण मी डायरेक्ट एक्झाममधून सिलेक्ट आहे. म्हणजे क्लास 1 मी डायरेक्ट आहे.
मग सुरुवात तुमची पुण्यातूनच झाली का अधिकारी म्हणून?
नाही, मी पनवेलला होते सुरुवातीला.
पनवेलला. मग शिक्षणाधिकारी म्हणून पहिला चार्ज आपण कुठे घेतला?
ठाणे.
ठाणेमध्ये.
हा, ते ठाणे सारखं बोलण्यात त्यामुळे असतं ठाणे.
<laughs>
नाही, ठाणे सारखं बोलण्यात असतं, त्याचं दुसरं एक कारण सांगते.
हां.
ठाणेमध्ये असं झालं होतं, माझं पोस्टिंग युओ प्रायमरी होतं, युओ सेकंडरीचा माझ्याकडे चार्ज होता आणि युओ निरंतरचा पण माझ्याकडे चार्ज होता.
हं. बर.
म्हणजे त्यावेळी असं होतं की आमचे तेव्हाचे CEO किंवा तेव्हाचे कलेक्टर सर एज्युकेशनचा ई उच्चारला तरी शेंडकर मॅडमला फोन करावा लागायचा.
3 चार्ज. <laughs> एका वेळेला 3-3 चार्ज.
आणि कामही खूप केलं.
हां, हां.
अर्थात पूर्ण ठाणे आम्ही डिजिटल, राज्यात पहिला जिल्हा आम्ही ठाणे डिजिटल केला, तेव्हा राज्यपालांनी सन्मानित केलं आम्हाला. कारण पूर्ण त्या काळी, आत्ता बघा आपण आत्ता कोल्हापूर डिजिटलायझेशन किंवा 100% शाळा डिजिटलचा विचार करतो.
हं.
आम्ही 2016मध्ये ठाणे जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या 100% शाळा गव्हर्नमेंट फंडिंग न घेता डिजिटल केलेल्या आहेत. म्हणजे लोकसहभाग असं किंवा CSR वगैरे असं ऍक्टिव्हिटीमध्ये.
लोकसहभागातून.
म्हणून ते ठाणे असं खूप सारखं ह्याच्यात येतं बोलण्यात.
<laughs> मग ठाण्यानंतर आपली नेमणूक?
ठाण्यानंतर मी मुंबईला होते.
हां.
मुंबई चर्नी रोडला माझं पोस्टिंग होतं. मुंबईनंतर पुणे, पुणेनंतर इकडे कोल्हापूर, असिस्टंट डायरेक्टर, उपसंचालक कार्यालय.
पुण्यामध्ये हे, तिकडं होता. मला वाटतंय तुमचा आता हा जो प्रवास बघता कोल्हापुरामध्ये मला वाटतं तुम्हाला आता 3 वर्ष पूर्ण होत आहेत, 1.5 झालेत.
नाही, दीड दीड दीड. हां.
इतर ठिकाणी नोकरी करणं आणि कोल्हापुरात नोकरी करणं हा एक वेगळा अनुभव अधिकाऱ्यांना निश्चितच असतो.
हो, आहे.
त्याबद्दल आपलं काय सांगाल? कोल्हापूरबद्दल आपलं काय अनुभव आहे?
नाही, कोल्हापूर ना ऍक्च्युअल खरंच लय भारी आहे तिथले लोक. <laughs> त्याचं कारण सांगते, तो लय भारी मी का उच्चारते ना, मी त्याच्याबद्दल सांगते.
<laughs> इथला शब्दच आहे तो. <laughs>
इथलं ना वर्क कल्चर खूप चांगलं आहे. मी आता शिरोळला गेले होते बघा एका वर्कशॉपला, त्यावेळी पण मी हे म्हणजे मी लय भारी का म्हटले त्याचं कारण सांगते. इथे ना शिक्षकांमध्ये अशी इंटरनल स्पर्धा आहे की माझा वर्ग चांगला की तुझा वर्ग चांगला, तुझे 4 स्कॉलरशिपमध्ये विद्यार्थी आले असतील तर माझे 5 कसे येतील, यासाठी शिक्षक असे जीव तोडून काम करतात.
अगदी, अगदी, अगदी. बरोबर. एक निकोप स्पर्धा आहे.
एक खूप स्पर्धा आहे त्यांची त्यांची गुणवत्तेच्या बाबतीमध्ये. म्हणजे इथे भले संघटना खूप आहेत, अनेक संघटनेचे नेते आहेत, जिल्हा स्तरालाही अनेक नेते आहेत, अनेक लोक इथे येऊन वेगवेगळ्या इश्यूजवर येतील, वाद घालतील, पण गुणवत्तेच्या बाबतीमध्ये मात्र सगळे असे फर्म असतात आणि ते त्यांच्या त्यांच्या बाबतीमध्ये कामासाठी खूप, म्हणजे इथे शिक्षकांना सांगावं लागत नाही की स्कॉलरशिप आहे मग तू जास्त वेळ ये, जास्त वेळ शिकवा, जास्त प्रश्नपत्रिका सोडवा, जास्त सराव घ्या. हे वेगळेपण आहे कोल्हापूरचं. कोल्हापूरमध्ये शिष्यवृत्तीसाठी इतका लोकसहभाग मिळतो, म्हणजे अनेक फाउंडेशन आहेत की लोक स्वतःहून येतात आणि स्वतःहून सांगतात की तुम्ही शिष्यवृत्ती परीक्षा घ्या, आम्ही तुम्हाला प्रश्नपत्रिकांसाठी फंडिंग करतो.
बरोबर.
असे आमदार खासदार पण आहेत, इथले लोकप्रतिनिधी पण आहेत की स्वतःहून सांगतात की माझ्याकडे काही जबाबदारी असेल तर सांगा, पण आपला शिष्यवृत्तीचा टक्का वाढला पाहिजे.
हो, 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 हो.
म्हणजे हे जे कोल्हापूरमध्ये आहे ना, इथलं वर्क कल्चर, शिक्षकांचं वर्क कल्चर, इथले येऊन पालक पण फार असे जागरूक आहेत मुलांच्या प्रगतीप्रती, हे मला कोल्हापूरचं जास्त आवडतं as compare to other district. म्हणून मी कोल्हापूरकरांना लय भारी ही उपमा द्यायला मला फारच आवडतं.
<laughs> कोल्हापूर लय भारी हा अधिकाऱ्यांचा अनुभव. मी एक मला वाटतं मनोज शर्मा आमच्याकडे होते, त्यांचा 12वी फेल चित्रपट आला होता.
मूवी आला. हां.
तर त्यांनी सांगितलं, त्यांना एक प्रश्न विचारला गेला की तुम्हाला कुठल्या जिल्ह्यातून काम करून बाहेर पडताना नको वाटलं, तर त्यांनी कोल्हापूरचं नाव घेतलं. <laughs> मला वाटतं तसा अनुभव तुम्हालाही येईल कोल्हापूर बाबतीत.
हो, माझ्या बाबतीमध्ये असं इतर सगळ्यांना वाटत होतं, की मॅडम जॉइन होतात का नाही? कारण माझं असं झालं होतं, की मी म्हणजे नोकरीला लागल्यापासून मी पुण्यातच नोकरी केली.
हां.
नंतर प्रशासनात आले पण पुणे, मुंबई, पुणे, मुंबई, ठाणे अशीच नोकरी केली.
हं.
म्हणजे मी first time out of Pune, Mumbai आले. पण खरं ना माझं थोडं कौटुंबिक पार्श्वभूमी अशी होती, की माझी मुलं लहान होती त्यावेळी.
हं.
मग मुलं लहान असल्यामुळे ऑब्व्हियसली आपण ऑफिसर म्हणून इथे कितीही काम करत असलो तरी आपला फॅमिली ही प्रायोरिटी असते.
फॅमिली लाईफ महत्त्वाची आहे.
त्यामुळे मग मी माझी मुलं लहान होती ना, मला खूप त्रास पण झाला त्या त्या ठिकाणी पोस्टिंगसाठी खूप लोकप्रतिनिधींना विनंती करावी लागली, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण मग मी आत्ता ह्याला आले, की आत्ता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मुलाचं लग्न झालेलं आहे, आता मुलगी पण आउट ऑफ इंडिया आहे. त्यामुळे फॅमिलीच्या जबाबदारीतून थोडं आपण स्टेबल झाल्यामुळे मी असा विचार केला, म्हणजे इव्हन मी जेव्हा केसरकर साहेबांना पोस्टिंगसाठी भेटले, म्हणजे मी बदलीला ड्यू झाले, तर मी केसरकर सरांना मी एक 5 ऑप्शन दिले होते त्यांना.
स्टेबल झालं. हं. हं.
तर मी त्यांना 5 ऑप्शनमध्ये मी त्यांना सांगितलं होतं, हे 5 ऑप्शन आहेत, पण सर तुम्हाला कुठे द्यायचे तिकडे जा, मी महाराष्ट्रात कुठेही जायला तयार आहे.
हं.
तर ते मला म्हणले मॅडम कोल्हापूर देतो. म्हटलं द्या कोल्हापूर, काही प्रॉब्लेम नाही. पण मी माझी कोल्हापूरला बदली झाल्यानंतर सगळ्यांना असं वाटत होतं मॅडम जॉईन होतात की नाही, जॉईन झाल्यावर मॅडम बदलून जातात का काय, <laughs>
नाही, एक चर्चा सुरू होती महिनाभरात 2 महिन्यात मॅडम लगेच जाणार आहेत.
मॅडम लगेच बदलून जातील, मॅडम लगेच बदलून जातील.
<laughs> अ, हं.
पण मी असा काही विचार करून आले नव्हते आणि माझं असं काही नसतं कामाच्या बाबतीमध्ये, एकदा मी कामाला लागले की लागले, तुम्ही सगळे बघतात आता.
बरोबर. मला एक म्हणजे आम्ही जेव्हा भेटतोय, आम्ही जेव्हा बघतोय, तुमच्याकडे एक चांगले एनर्जी आम्हाला दिसून येते. मला साधा सुद्धा अनुभव मी बघितलेला आहे. तुम्ही जास्त करून लिफ्टचा वापर करत नाही, चौथ्या मजल्यावर सुद्धा चालत येता.
हो हो हो.
अगदी 40शी नंतर आमच्या ज्या महिला शिक्षिका विशेषतः आहेत, त्या घरच्या जबाबदाऱ्या पार पडत असताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. आणि मला वाटतं तुमच्या रुटीनमध्ये सकाळी तुमचा 1 ते 1.5 तास तुम्ही खास व्यायामासाठी देता, त्याबद्दल काय सांगाल?
येस येस येस. कसं आहे माहिती आहे का, सर सलामत तो पगडी पचास अशी एक आपल्याकडे म्हण आहे.
हं.
त्यामुळे आपली हेल्थ खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला जे काही काम करायचं आहे, मग ते आपल्या संसारासाठी करायचं असेल, मुलाबाळांसाठी करायचं असेल, नोकरीसाठी करायचं असेल, तर तुमचा फिटनेस खूप महत्त्वाचा असतो. मग फिटनेससाठी मी काय करते असं जर तुमचा प्रश्न असेल तर डेफिनेटली मी सकाळी 1 तास योगा करते आणि संध्याकाळी अर्धा तास वॉकिंग करते.
बरं.
मी जगात कुठेही असले तरी संध्याकाळी जेवले, हात धुतला की मी अर्धा तास चक्कर मारते.
हं.
मला खाली जाऊन वॉक करणं पॉसिबल असेल नसेल तर मी घरातल्या घरात चक्रा मारते.
हं.
ही रूम ती ती रूम ती रूम ती ती रूम, पण मी चक्कर मारते, हे कंपल्सरी करते.
आणि जेवणामध्ये काय तुमचं हे आहे का?
हां, फूड बाबतीत मी खूप साधं,
कोल्हापूर आमच्या इथं जरा फेमस आहे सगळा तांबडा पांढरा वगैरे.
हां, पण मी फूड बाबतीत खूप साधं जेवते, खूपच साधं जेवते.
<laughs> बरं. होय.
पोळी, भाजी, वरण भात, दाल खिचडी, फ्रूट, म्हणजे खूप साधं जेवते, साधं असं साधं जेवते.
बरं.
आपण आत्ता सध्या डॉक्टरेट मिळवलेले आहे आणि मला वाटतं काल का परवा दिवशी आपला पुण्यामध्ये सत्कारसुद्धा झाला युडाईसच्या कामासंदर्भातून.
हां.
हे यश मिळवत असताना म्हणजे डॉक्टरेटचा मगाशी आपला विषय झाला, त्यामध्ये तुम्ही विषयसुद्धा जो घेतलेला आहे तो विषयच का तुम्ही निवडला? शिक्षकांच्या संदर्भातलाच तो विषय आहे.
नाही, ते विषयाला एक पार्श्वभूमी आहे.
हं.
ॲक्चुअल ना, मी ठाण्यामध्ये जेव्हा काम करत होते तेव्हा तुम्हालाही माहिती आहे आपल्याकडे अपंग समावेशित युनिट होते पूर्वी स्वतंत्र.
हं.
RT act आला आणि आपलं इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये सगळ्या मुलांना आपण एकत्र केलं आणि मग इथे आपण काय करतो, आपला जो RPW act आहे त्या RPW ॲक्टमध्ये 21 डिसॅबिलिटी आयडेंटिफाय आहेत.
हं. हं.
त्या 21 डिसॅबिलिटीनुसार आपल्याकडे शिकत असणाऱ्या मुलांची आपण यादी करतो आणि यादी केल्यानंतर आपलं पुढचं काम असतं की त्यांना सर्टिफाय करायचं असतं.
हं.
मग सर्टिफाय केल्यानंतर आपल्याला मुलांना पुढचे लाभ देता येतात किंवा त्यांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या योजना आपल्याला आखता येतात. मग ठाण्यामध्ये असताना माझ्या असं लक्षात आलं होतं, कारण ठाण्याचं पॉप्युलेशन जास्त आहे, विद्यार्थी संख्या पण ठाण्याची जास्त आहे, तर साधारणपणे एक 12,000 मुलं होती की जी दिव्यांग मुलं म्हणून माझ्याकडे त्यांची संख्या आली होती.
हं. संख्या भरपूर होती.
तर ती खरंच खूप मोठी संख्या होती. हा 12,000 मध्ये ऑलमोस्ट 1248 हा जो काउंट होता ना तो अध्ययन अक्षमतेचा होता.
हं. बरं.
मग तो अध्ययन अक्षमता प्रत्येक, आता कसं असतं ना, तुमची वेगवेगळ्या ज्या डिसॅबिलिटी आहेत, फॉर एक्झाम्पल तुम्ही हिअरिंग इम्पेअर्ड असाल किंवा ब्लाइंड असाल किंवा हे असेल, तर ते पटकन तुम्हाला, तुम्ही सिव्हिलला गेले की सर्टिफिकेशन होतं आणि लगेच तुम्हाला त्याचं सर्टिफिकेशन मिळतं.
हं. बरोबर. ब्लाइंड.
पण अध्ययन अक्षमता असा घटक होता की त्याचं सर्टिफिकेशन व्हायला खूप कालावधी लागतो. तर त्यावेळी
आणि माझा एक अनुभव आहे की त्यात पालक मान्य करायला तयार होत नाहीत.
नाही, पालकांचा तर विषय आहेच, पण आता पालकांची बाजू तर सेकंड आहे.
हां. हां.
पहिल्यांदा आपण तर किती एबल आहोत हे आपण, म्हणजे सिस्टीम म्हणून आपण किती स्ट्रॉंग आहोत हे ऑलवेज आपण विचार करायचा असतो.
बरोबर. हां. बरोबर.
मग त्यावेळी मला हे 1248 मुलांवर मी जेव्हा फोकस केला की मला ह्या मुलांना सर्टिफाय करून घ्यायचं आहे, तर माझ्या असं लक्षात आलं की ठाण्यामध्ये ते युनिटच नाहीये अध्ययन, कारण त्याचं एक पॅनल असतं अध्ययन अक्षमता ठरवण्याचं, मग ते पॅनलच नव्हतं ठाणे सिव्हिलला.
बरं. हं.
मग त्यावेळी आम्हाला ठाण्यातून मुंबईला मुलांना रेफर करावं लागायचं जेजेला. मग जेजेला ते पॅनल होतं, पण जेजेची सिस्टीम अशी होती की ते एका वेळी 4च मुलांना कॉल द्यायचे आणि त्या मुलांना किमान चार वेळ सिटिंग ते घ्यायचे, म्हणजे दर महिन्याला एक एक कॉल असं करता 4 महिन्यानंतर 4 मुलं आमची सर्टिफाय व्हायची.
हं, हं.
आता 1248चा विचार करता तर पुढचे कितीतरी वर्ष लागणार होते आमची मुलं सर्टिफाय व्हायला.
मग संख्या जास्त होती तुमची. बरोबर. बरोबर.
पण प्रश्न निर्माण झाला आणि उत्तर शोधला नाही तो आपला स्वभावच नाही. <laughs> म्हणून मग मी तेव्हा आमचे भीमनवर सर मला CEO होते तिथे, सरांना मी हा इश्यू लक्षात आणून दिला, तर सर मला म्हटले काही हरकत नाही.
हं.
तेव्हा ठाण्यामध्ये ना आनंद नाडकर्णी म्हणून मानसोपचार तज्ञ आहेत, म्हणजे एकदम वेल नोन माणूस आहे तो, महाराष्ट्राला माहीत असलेला.
हं.
मग नाडकर्णी सरांना आम्ही अप्रोच झालो, सरांनी फोन केला, नाडकर्णी सर आमच्या ऑफिसमध्ये झेडपीत आम्हाला भेटायला आले.
बरं.
म्हणजे तो एवढा मोठा माणूस आहे ना की त्यांची अपॉइंटमेंट महिना महिना मिळत नाही.
बरं.
ते CO सरांनी कॉल केल्यामुळे ते आम्हाला मग जिल्हा परिषदमध्ये भेटायला आले. मग त्यांना आम्ही आमचा हा इश्यू सांगितला, सर असा असा विषय, म्हणे काही हरकत नाही, मी तुम्हाला मदत करतो. आणि एकही सिंगल पेनी न देता त्यांनी आम्हाला मदत केलेली होती.
अरे वा.
मग त्यावेळी त्यांनी मला 4 डॉक्टर त्यांच्या मदतीला दिले. 4 डॉक्टर मदतीला दिल्यानंतर त्यांनी एक सायकोमेट्रिक टेस्ट पण डेव्हलप करून दिली आम्हाला. पण पुन्हा असा प्रश्न निर्माण झाला की सायकोमेट्रिक टेस्ट डॉक्टरांना जो अँगल असतो एखादी टेस्ट अप्लाय करायचं, तो अँगल आपल्याला नसतो. मग त्यांनी पुन्हा आमच्या लोकांचं ट्रेनिंग पण घेतलं. अपंग समावेशितचं आमच्याकडे युनिट त्यावेळी कार्यरत होतं. त्यावेळी अपंग समावेशितमध्ये माझ्याकडे 40 शिक्षक कार्यरत होते. मग त्या 40 शिक्षकांचं त्यांनी 4 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं. आणि तुम्हाला गंमत वाटेल, हे पूर्ण सायकोमेट्रिक टेस्ट अप्लाय केल्यानंतर 1248च्या अगेन्स्ट असं 52-53चा फिगर होता फक्त, की एवढीच मुलं अध्ययन अक्षम म्हणून निघाली, बाकीची मुलं अध्ययन अक्षम नव्हती. म्हणजे माझा ऑलवेज एक अधिकारी म्हणून विरोध राहायचा पूर्वी सुद्धा आजही राहतो, की तुम्ही मुलांना जे स्टॅम्पिंग करता ना की हा अध्ययन अक्षम आहे, हा मतिमंद आहे, हा गतिमंद आहे, हा असा आहे, हे स्टॅम्पिंग करण्यापूर्वी खूप वेळा विचार करा, कारण विद्यार्थ्यासाठी ते न्यूनगंडत्व आहे की तुम्ही जेव्हा त्याला म्हणता ना की बाबा हा गतिमंद आहे, हा ते न्यूनगंड त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही याची खरं तर शिक्षकांनी काळजी घ्यायची असते.
बरोबर, मतिमंद.
आणि म्हणून मग पुढे जाऊन मी असा विचार केला की मला याच विषयात PhD करायचंय, मला दुसऱ्या कुठल्या विषयात PhD नाही करायचं.
नाही, म्हणजे PhDचा विषय कोणताही घेता आला असता, परंतु तुम्ही हा विषय तुमच्या अनुभवातून एक घेतला आणि मला वाटतं एक चांगला विषय त्याविषयी शिक्षकांच्या विषयी घेऊन आपण PhD केलेली आहे. आज संक्रांत आहे आणि त्यानिमित्तानं आज KOP माझाच्या निमित्तानं आपण इथे एकत्र आलो आणि तुमच्या एकूणच जीवन प्रवासाविषयी आम्हाला निश्चितच ऐकून आनंद वाटला. आपण डॉक्टरेट मिळवल्याबद्दल आणि आपला काल जो सत्कार झाला त्याबद्दलसुद्धा मनपूर्वक मनपूर्वक आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. आपण आज इथं आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद. माझ्याकडूनही मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कोल्हापूरमध्ये असं चांगलं काम करता येऊ दे मला. तुमचे सगळ्यांचा सहकार्य, सपोर्ट सतत राहू देत. Thank you.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.